आज आपल्यासोबत आहेत माननीय अनिल राजाबाई साहेबू अंजनीकर. त्यांची नुकतीच समाजकल्याण अधिकारी राजपत्रित या पदाकरता MPSC through मार्फत निवड झालेली आहे. ते राहणार हिप्परगा थडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील मूळचे रहिवासी आहे. तर आपण त्यांच्या ह्या यशाची यशोगाथा थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
सर्वप्रथम आपलं या युगसाक्षी परिवारातर्फे आपलं स्वागत. या यशाची प्रेरणा नेमकी तुमची कोण आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण प्रेरणा घेऊन या यशाचा खडतर मार्ग यशस्वीपणे पार पाडलात. मग तर हे मला जाणून किंवा आपल्या प्रेक्षकांना जाणून घेण्याची इच्छा आहे की आपण आपलं बालपण, आपलं शिक्षण हे नेमकं कसं झालेलं, याबद्दल सविस्तर सांगावं.
माझं सातवीपर्यंत शिक्षण गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परगा येथे झालेलं आहे. त्यानंतर आठवी ते दहावीचं शिक्षण मी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल, शारदानगर, सगरूळ येथून पूर्ण केलं. त्यानंतर डिप्लोमा मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नांदेड तिथून दहावीनंतर डायरेक्ट डिप्लोमा केलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये शासकीय वसतिगृहात नंबर न लागल्यामुळं माझं एक वर्ष गॅप पडलं होतं. त्याच्यानंतर मग मी MIT Aurangabad इथं इंजिनिअरिंग केलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये. मग मध्यंतरीच्या काळात मी 2 वर्ष जॉब केला होता. तोपर्यंत कोविड आला. मग कोविडच्या नंतर मी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केली 2021 साली आणि 2024मध्ये माझे समाजकल्याण अधिकारी, म्हणजे 2024ची एक्झाम होती, 2025मध्ये माझा समाजकल्याण अधिकारी या पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे.
खरे पाहता हे MPSC, UPSC असतील, हे लहान वयापासूनच म्हणजे आठवी नववीपासूनच यशाची तयारी करत असताना तुम्ही मात्र वयाच्या 25व्या वर्षी याच्याकडे कसे वळलात आणि यशही देखील तुम्हाला मिळालेलं आहे, याचं नेमकं गमन काय आहे?
मला लहानपणापासूनच म्हणजे प्रशासकीय सेवेत येण्याची आवड होती. पण ज्यावेळेस माझं 2018 साली माझं ग्रॅज्युएशन झाले, त्यावेळेस मला घरची आर्थिक परिस्थिती अलाव करत नव्हती की मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा. त्यामुळे 1-2 वर्ष मला जॉब करणं कंपल्सरी होतं. त्यामुळे 2 वर्ष मी जॉब केला. नंतर जशी घरची आर्थिक परिस्थिती मी सुधारू शकलो म्हणा, त्याच्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राकडे वळला.
आणि अगदी कितव्या प्रयत्नामध्ये हा आपल्याला यश संपादन झाले सर?
सर, 2021ला माझी प्रिलिम्स फेल आहे. 21, 22, 23, 2024मध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे.
म्हणजे तीन वेळेस आपण
सतत अपयश आलेलं आहे 3 वर्ष.
तीन वेळेस अपयश आणि चौथ्यांदा तुम्हाला यश मिळालेलं आहे. आणि साधारणतः स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही कोणते विषय निवडले होते?
सर, स्पर्धा परीक्षेमध्ये विषय वगैरे आपल्याला निवडायचे नसतात, तर त्यांचा एक सिलेबस असतो, तो आपल्याला फॉलो करायचा असतो.
बरं सर, आता हे जे आपल्या येणाऱ्या काळामध्ये जे काही मुलं स्पर्धा परीक्षेकडे वळणार आहेत, डॉक्टर, इंजिनियर याच्याकडून ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी आजच्या तरुणांना तुम्ही काय आव्हान करसाल?
सर, तरुणांना मी एवढंच सांगेल की आपल्या परिस्थितीचं भांडवल न करता आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे. शासकीय वसतिगृह आहेत, स्वाधारसारख्या स्कीम आहेत, या सर्व योजनांचा आपण लाभ घेतला पाहिजे. तसंच स्पर्धा परीक्षेची तयारी करताना बार्टी आरटी सारख्या संस्था आहेत, तर परत जॉबसाठी आपल्याला स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस शासनाकडून अवेलेबल आहेत. तर मला वाटतं की आर्थिक परिस्थितीचा बाऊ न करता आपण शिक्षण घेतलं पाहिजे, या सगळ्या योजनांचा शासनाचा लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतं सर.
म्हणजे तयारीसाठी काय सूचना करसाल? ह्या लेकरांनी तयारी कधी आणि कशी करावी?
सर, ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर तयारी करायला पाहिजे असं मला वाटतं.
हां, तयारीसाठी काय म्हणजे अभ्यासाचं किती वेळ द्यावा लागेल किंवा सातत्य कसं आहे?
वेळ वगैरे असं काही नाही सर, जसं आपल्याला स्वतःला अवलंबून आहे.
तुम्ही किती वेळ अभ्यास केलात?
मी 8 ते 10 तास अभ्यास करायचो सर.
8 ते 10 तास पूर्ण अभ्यास करून त्याच्या हे केलात. अभ्यासाची पद्धत नेमकी तुमची कशी होती, की जे इतर मुलांपेक्षा वेगळी होती म्हणून तुम्ही कदाचित तिसऱ्या चौथ्या तरी प्रयत्नामध्ये यशस्वी झालात. तर कशी ती पद्धत अवलंबली तुम्ही?
नाही सर, असं अभ्यासाची वेगळी पद्धत तर म्हणता येणार नाही. सर्वसाधारण माझी पद्धत आहे वाचायचं, अभ्यास करायचं, नोट्स काढायचं, एवढीच पद्धत आहे सर, यापेक्षा वेगळं काही नाही.
वेगळं काही केलं नाही, फक्त ते सातत्य त्याच्यामध्ये राहिल्यामुळं ते तुम्हाला सहजपणे शक्य झालं.
हा, सातत्याने टिकून ठेवलं होतं.
आणि मग सर, हे ह्या परीक्षेमध्ये तुम्ही आज समाज कल्याण अधिकारी म्हणून तुमची निवड झालेली आहे. तर ही निवड होताना तुम्हाला असं शुअरली होतं का, की काही मनामध्ये थोडं तरी शंका होती की माझी सिलेक्शन होईल का नाही होईल, नाही झालं तर तुम्ही काय करणार होतात?
आता मी मुळात राज्यसेवेची तयारी करायचो. तर मध्यंतरीच्या काळामध्ये समाज कल्याण विभागाची जाहिरात आली होती.
हं, हं,
त्यावेळेस माझ्या माझ्या डोक्यात नव्हतं असं, कारण तिथं 50% सिलेबस वेगळा होता.
हं,
तर माझ्या डोक्यातही नव्हतं की आपण तिकडे सिलेक्शन होईल असं. मग एक्झामला जाते वेळेस एक्झामला जायचं का नाही हा विचार करत होतो मी.
हं,
परंतु आपला सर्वांगीण अभ्यास वगैरे, वाचन वगैरे चांगलं असल्यामुळं मला थिअरीला मार्क चांगले आले.
हं,
आणि मुलाखतीच्या वेळेस माझा इंटरव्ह्यू एवढा वर्स्ट होता की त्यावेळेस मुलाखतीच्या पहिलेच ज्यावेळेस मुलाखतीची लिस्ट येते त्यावेळेसच माझ्या घरी माझ्या मित्रांनी सांगून ठेवलं होतं की आता सिलेक्शन झालं डायरेक्ट म्हणून.
हं.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मुलाखतीला 150 मुलं बोलवलेत आणि तिथं जागा 22 आहेत, त्यामुळे शुअरिटी अशी काही नाही असं मी घरच्यांना सांगितलं होतं. मग ज्यावेळेस मुलाखत झाली त्यावेळेस माझा इंटरव्ह्यू एवढा वर्स्ट होता, सगळ्यात कमी मार्क पडतील इंटरव्ह्यूला असं मला माझ्या मनाला तरी वाटलं होतं. त्या दिवशी मी घरी वगैरे मित्रांना सांगितलं होतं की आपलं इथं सिलेक्शन होणारच नाही. त्याच्यानंतर मग रिझल्ट, जनरल मेरिट लिस्ट आली. त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये मला पॅरलल रिझर्वेशनचा अर्थ कसा लावतात हे माहिती नव्हतं. त्यामुळं रिझल्ट लागायच्या शेवटच्या दिवशीपर्यंत मला शक्यता नव्हती की आपलं नाव रिझल्ट लिस्टमध्ये येईल का नाही. तर मग आता मध्यंतरीच्या काळात भरपूर वर्ष झाले होते, 3-4 वर्ष झाले होते ग्रॅज्युएशन होऊन, 5-6 वर्ष झाले होते. तर माझ्या मित्रांना मी फोन लावून ठेवला होता की इथं जर सिलेक्शन नाही झालं तर माझ्यासाठी तुम्ही जॉबचं बघून ठेवा, असं माझ्या मित्रांना मी बॅकअप सांगून ठेवलेलं होतं सर.
अच्छा,
जे आज खूप चांगल्या MNC मध्ये कामाला आहेत मित्र माझे.
बरं. म्हणजे तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी जर यश मिळालं नाही तर निश्चितपणे तुम्ही मित्राची मदत घेणार.
मग मी मित्रांची मदत घेणार होतो, त्यांना मी बोलून ठेवलेलो की हा माझा शेवटचा अटेम्प्ट असेल, 2024 जूनपर्यंत जे झालं ते होईल, अदरवाईज आता मग आपल्याला जॉब करणं भाग आहे.
हां, हां. हे यश मिळत असताना यशामध्ये आपल्या परिवाराचं, गुरुजनाचं, मित्रमंडळीचं काय योगदान राहिलेलं आहे?
तर सर, समाज कल्याणची एक्झाम देत असताना मला 50% क्वेश्चन जे होते ना, ते समाज कल्याण रिलेटेड होते. त्यामध्ये मला माझ्या अवांतर वाचनाचा भरपूर फायदा झाला. तिथं सगरोळीकर सर म्हणून माझे शिक्षक होते, ते मला दररोज पुस्तक आणून द्यायचे अवांतर वाचण्यासाठी. दररोज 2-1 दिवसात मी पुस्तक वाचायचो. माझे वडील ग्रामपंचायतला पाणी पुरवठा सेवक आहेत आणि आई मजुरी करायची. तर त्यांनी लहानपणापासूनच आम्हा सगळ्या भावंडांना शिकवले. तर आता 2-3 वर्षाखाली ते दोघं म्हणजे वडिलांचे हेल्थ इश्यू, आईचे हेल्थ इश्यू असल्यामुळे ते काम त्यांनी दोघांनी सोडले. तर तेव्हापासून मग माझा भाऊ ग्रामपंचायतला सेवक आहे आणि माझ्या वहिनी जे आहेत ते आता पण मजुरी करतात आणि मला शिक्षणासाठी पैसे पुरवतात.
अच्छा, हलाखीच्या परिस्थितीवर मात करून हे यश संपादन केलेलं आहे सर. निश्चितपणे आता ही तर यश भेटलेलं आहे, याच्यापुढे तुमचं म्हणजे आणखीन परीक्षा किंवा तयारी चालू आहे का?
हो सर, सध्याला मी राज्यसेवा मुख्यसाठी आता 2-4 दिवसाखाली राज्यसेवा प्रिलिम्सचा रिझल्ट आलेला आहे. तर राज्यसेवा मुख्यसाठी मी पात्र ठरलोय. त्याची एक्झाम 26, 27, 28 एप्रिलला आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतोय सर.
धन्यवाद सर. निश्चितपणे तुमचं हे समाज कल्याण अधिकारी पद तर आज आहेच, पण याच्या पुढे जीवनात यशाचे शिखरं तुम्हाला गाठता यावी यासाठी आपल्या समाज बांधवांच्या वतीनं खूप खूप या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.